सकाळची तुमची फक्त एक सवय तुमचं डायजेशन, तुमचं मेटाबॉलिझम आणि तुमचे हार्मोन्स असे रिसेट करणार आहे की जसे की तुमच्या बॉडीने, तुमच्या शरीराने डिटॉक्सचं बटन दाबलं आहे. अगदी बरोबर ऐकलं. सकाळी उठल्यावरती आपण अशी ड्रिंक घेणार आहोत, फक्त एक ग्लास पाणी, की ज्यामुळे आपलं पचन सुधारणार आहे आणि सकाळीच आपली फॅट बर्निंगची प्रोसेस ही वेगाने सुरू होणार आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अशी प्रभावी ड्रिंक की ज्यामुळे अवघ्या तीस दिवसांमध्ये तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक आणि तुमच्या शरीरामध्ये झालेला फरक. नमस्कार मंडळी, मी आहे डायटिशियन रुचिरा आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आयुर्वेदाने प्रूव्ह केलेली आणि मॉडर्न सायन्सच्या बेसिसवरती प्रूव्ह झालेली अशी मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक, अशी फॅट कटर ड्रिंक की जी सकाळी घेतल्यामुळे तुमचं पचन चांगलं होऊन तुमचं वजन झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. आणि कित्येक लोक ह्याचा फायदा घेत आहेत, मोठमोठे सेलिब्रिटीज देखील हे घेतात आणि त्यामुळे त्यांचं वजन देखील कमी व्हायला मदत होते आणि ते वजन मेंटेन राहायला देखील मदत होते. सो ही ड्रिंक इतकी प्रभावी आहे, पण यासाठी तुम्हाला अजिबात पैसे घालवण्याची गरज नाहीये, कुठूनही काही विकत आणायची गरज नाहीये. तर यासाठी लागणारा घटक हा आपल्या स्वयंपाकघरामध्येच आहे. म्हणजेच वजन कमी करण्याचं गुपित हे आपल्या स्वयंपाकघरामध्येच लपलेलं आहे. फक्त ते योग्य त्या प्रमाणात आणि योग्य त्या वेळेवर घेतल्यामुळे अवघ्या तीस दिवसांमध्ये तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, या प्रभावी ड्रिंकसाठी लागणाऱ्या घटकाचं नाव आहे ते म्हणजे बडीशेप, म्हणजे सौंफचं पाणी. आयुर्वेदामध्ये ह्याला इतके महत्व आहे की यामुळे आपला वात असो, पित्त असो, कफ दोष असो, हे सगळं संतुलित राहायला मदत होत असते. तसेच आयुर्वेदामध्ये याला म्हटले जाते दिसनीय, म्हणजेच यामुळे आपले पचन चांगले होत असते. तसेच याला म्हटले जाते अनुलोमन, म्हणजेच आपल्या शरीरातले विषारी द्रव्य हे बाहेर टाकले जातात. म्हणूनच बडीशेप ही इतकी प्रभावी आहे की ते आपल्याला थंडावा देखील देते आणि आपल्याला गरमी देखील देत असते. म्हणजेच आपल्या शरीरातले फॅट्स बर्न व्हायला देखील ती मदत करत असते. आज मी तुम्हाला ते घेण्याची अशी प्रभावी तरकीब सांगणार आहे, असा प्रभावी मार्ग सांगणार आहे की ज्या पद्धतीने तुम्ही घेतल्यामुळे तीस दिवसांमध्ये आपलं वजन कमी व्हायला आपल्याला मदत होणार. म्हणून तर मंडळी, जेवण झाल्यानंतर बडीशेप घेण्याची प्रथा आहे. कित्येक ठिकाणी आपण बडीशेप घेत असतो, पण ह्याचं पाणी देखील तितकंच प्रभावी आहे. ते कसं बनवायचं त्याचे दोन पद्धती आहेत, त्या मी तुम्हाला इथे सांगणार आहे. सो तुम्ही जर फक्त हे महिनाभर करून बघणार असाल, ही ड्रिंक घेऊन बघणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे तीस दिवस घेऊन बघणार आहे. आणि तीस दिवसानंतर जेव्हा तुम्हाला याचा परिणाम दिसू लागेल, तुम्ही हे कायम देखील घ्याल. इतकं हे चांगलं आणि इतकं हे प्रभावी आहे, कारण याच्यामध्ये आहे फायबर. हे पाणी घेतल्यामुळे तुम्हाला दिवसभर क्रेविंग होणार नाही, म्हणजे सारखी जी खावखाव होत असते ती होणार नाही. तसेच ह्याच्यामध्ये आहे अँटीऑक्सिडंट्स, म्हणजेच आपल्या शरीरातले विषारी द्रव्य बाहेर जायला यामुळे मदत होणार आहे. तसेच ह्याच्यामध्ये आहे व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि बी कॉम्प्लेक्स. आपला मेटाबॉलिझम देखील यामुळे वाढणार आहे, म्हणजे चरबी जाळण्याची जी प्रोसेस आहे त्याला वेग मिळणार आहे. तसेच मंडळी, ह्यामध्ये असा एक प्रभावी घटक आहे, त्याचं नाव आहे ॲनिथॉल, ज्यामुळे आपली चरबी बर्न होत असते, आपले फॅट्स हे बर्न होत असतात, त्यामुळेच ते इतकं इफेक्टिव्ह असतं. आता जेवणानंतर आपण एक चमचा खातो, पण त्याचं पाणी जर तुम्ही सकाळी अनाशापोटी पिले तर तुम्हाला अपचनाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. हे जे वाढलेलं वजन आहे, ही पोटाभोवती वाढलेली चरबी आहे, त्याचं मुख्य कारण आहे तुमचं अपचन, आणि ते जेव्हा व्यवस्थित होईल तेव्हाच जाऊन तुमची चरबी बर्न होणार आहे आणि तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. तर मंडळी, आता बघू ही ड्रिंक बनवायची तरी कशी. ह्याच्या दोन पद्धती आहेत, दोन्ही पद्धती मी तुम्हाला इथे दाखवणार आहे.
सो दोन मोठे कप पाणी आपण गरम करायला ठेवणार आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत एक चमचा बडीशेप. तुम्ही दोन चमचे देखील टाकू शकता, दोन चमचे देखील तितकीच इफेक्टिव्ह आहे. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत तीन चार फ्रेश मिंट्स. हे देखील ऑप्शनल आहे, पण हे ॲड केल्यामुळे अवेलेबल असेल तर नक्कीच ॲड करा, यामुळे देखील आपलं पचन सुधारतं. आपण हे मस्तपैकी लो फ्लेमवरती चार ते पाच मिनटं बॉईल होऊन द्यायचं, म्हणजे याचा अर्क पूर्णपणे यामध्ये उतरतो. बॉईल आल्या झाल्यानंतर, एक उकळी आल्यानंतर आपण ते गॅस बंद करून झाकण त्याच्यावरती ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर चार मिनिटांनी तुम्ही हे काढून बघू शकता. चार पाच मिनिटांनंतर हे आपली मस्तपैकी डिटॉक्स ड्रिंक रेडी आहे आणि आपण गाळून हे पाणी घेणार आहोत. तुम्ही एक चमचा त्याच्यामध्ये शुद्ध मध देखील काढू घालू शकता, हे देखील ऑप्शनल आहे. या सकाळी अनाशापोटी घ्यायची, यामुळेच तुमची बॉडी हायड्रेट राहते आणि शरीरातलं सगळं टॉक्सिक बाहेर जायला मदत होते, हीट निर्माण होते शरीरामध्ये. आणि याची दुसरी पद्धत म्हणजे दोन चमचे बडीशेप तुम्ही एक मोठा ग्लास पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवायची, ओव्हरनाईट सोक करायचं आणि सकाळी उठल्यावर ते पाणी तुम्ही उकळून देखील घेऊ शकता. यामुळेच तुमची पोटाची चरबी तुम्हाला कमी झालेली दिसणार आहे, शरीरातील सगळं विषारी द्रव्य यामुळे बाहेर जायला मदत होत असते. इतकं इफेक्टिव्ह आहे. त्यामुळे अगदी सकाळी उठल्यावरती ब्रश करायच्या देखील आधी अनाशापोटी हे घेणं खूप गरजेचं आहे. तसेच पोटामध्ये जर जळजळ होत असेल तर त्यावर देखील हे खूप परिणामकारक असतं. ॲसिडिटीचा त्रास असेल तो देखील कमी होतो, ब्लोटिंग कमी होते, गॅसेस देखील कमी होतात, डायजेशन इम्प्रूव्ह होत असतं. तसेच शरीरातील इन्शुलिन लेवल देखील व्यवस्थित राहायला यामुळे मदत होत असते. सो हे अगदी सोपं आहे, फक्त पाण्यामध्ये आपल्याला भिजवून घ्यायची आहे बडीशेप.
ह्यामुळे गॅसेस, ब्लोटिंग आणि ॲसिडिटी कमी होते.
अशा प्रकारे मंडळी ही होती आपली पहिली पहिली पद्धत, म्हणजे दोन चमचे बडीशेप आपण रात्री मोठ्या ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायची आणि सकाळी ते उकळून पाणी तुम्ही पिणार आहात. किंवा दुसरी पद्धत म्हणजे डायरेक्टली तुम्ही दोन चमचे बडीशेप घ्यायची आणि ती पाण्यामध्ये टाकायची आणि पाच ते सात मिनिटं उकळून ते पाणी देखील तुम्ही गाळून घेऊ शकता. अगदी सकाळी उठल्या उठल्या तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि तीस दिवस जेव्हा तुम्ही ही ड्रिंक घ्याल त्यानंतर वजन चेक करा आणि मला इकडेच कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला बदल. तर मंडळी ही फॅट कटर ड्रिंक इतकी प्रभावी आहे, आयुर्वेदामध्ये देखील हे सांगितलेलं आहे आणि मॉडर्न सायन्समध्ये देखील हे प्रूव्ह झालेलं आहे. तर मंडळी अशा प्रकारे वजन कमी करणं हे अवघड नाहीये, फक्त तुम्ही योग्य त्या पद्धतीने जर ते केलं तर ते अगदी सोपं होतं. आणि मंडळी यासोबतच जर तुम्ही चांगला आहार घेतला, अगदी घरगुती आहार, योग्य त्या प्रमाणात, योग्य त्या वेळेवर, तर तुमचं वजन अगदी झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला नक्कीच मदत होईल. तर मंडळी तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप असो, तिथे देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तिथे देखील लोकांना ही अगदी घरगुती डिटॉक्स ड्रिंक घेऊन त्यांचं वजन अगदी घर बसल्या कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि यासोबतच जर तुम्हाला पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन हवा असेल, अगदी घरगुती वजन कमी करणारा, तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि मंडळी तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.